karmala तालुक्यातील केम येथील shreeram मंदिरामध्ये aayodhya येथील shreeram लल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठानिमित्त येथील shreeram मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सकाळी काकड आरती, श्री अभिषेक, भजन, त्याचबरोबर श्रीराम रथाची भव्य मिरवणूक shreeram मंदिर येथून सुरू झाली आणि फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टरमध्ये श्रीरामाची भव्य प्रतिमा ठेवण्यात आली होती. या शोभायात्रेत काकड आरती, भजनी मंडळ, रामभक्तांच्या हाती भगवे झेंडे, महिलांच्या डोक्यावर तुळशी, तसेच श्री उत्तरेश्वर हायस्कूल व राजाभाऊ तळेकर विद्यालयातील विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. जय shreeram या घोषणांनी संपूर्ण केम राममय झाले होते. या शोभायात्रेत भाविक ही मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरवणूक मार्गावर महिलांनी सडा टाकून रांगोळी घातली होती. रामभक्त उत्तरेश्वर टोपे शंखनाद करीत होते. जागोजागी श्रीरामाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. शोभायात्रा चौकात आल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. ही शोभायात्रा मंदिरात आल्यावर shreeram जप करण्यात आले. त्यानंतर aayodhya येथील ऐतिहासिक सोहळ्याचे लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आले. त्यामुळे केम येथील रामभक्त ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार ठरले. तसेच येथील ग्रामदैवत श्री उत्तरेश्वर शिवलिंगास श्रीरामाची प्रतिमा तयार करण्यात आली होती व मंदिरात शुभम पेटकर या कलाकाराने भव्य अशी रांगोळीमधून श्रीरामांची प्रतिमा साकारली होती. भाविक या रांगोळीचे कौतुक करीत होते. टिळक मित्र मंडळाच्या सौजन्याने shreeram मंदिरात आकर्षक सजावट करण्यात आली. तर aayodhya येथील ऐतिहासिक सोहळ्याचे लाईव्ह प्रक्षेपण श्री उत्तरेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने दाखवण्यात आले. महाप्रसादाची सोय केम येथील कुंकू कारखानदार यांच्या वतीने करण्यात आली. याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
श्रीराम जय ram जय जय ram. श्रीराम जय ram जय जय ram.